मी खेमराज तिगरे, सहाय्यक शिक्षक, नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा वडसा जुनी. पी एम श्री अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी अ, बाला पेंटिंगचे काम अ, पूर्ण करण्यात आलेले आहे माझ्या शाळेचे. ह्यातून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना विविध उपक्रमांची व शालेय अभ्यासक्रमाची माहिती या बाला पेंटिंगतून मिळते. त्याच्यानंतर अ, हे हे बघा, अ, विद्यार्थ्यांसाठी चाइल्ड फ्रेंडली फर्निचर अ, आणण्यात आलेले आहे. ह्यातून विद्यार्थ्यांच्या बसण्याची सोय योग्य प्रकारे होत आहे. स्वच्छता पंधरवडा अंतर्गत अंतर्गत हँडवॉश स्टेशनची निर्मिती करण्यात आलेली आहे. यातून विद्यार्थ्यांना अ, स्वच्छतेच्या सवयी लागण्यास मदत होते. आउटडोअर प्ले मटेरियलमध्ये विविध साहित्य खरेदी करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी अ, अशा प्रकारचे साहित्य त्याच्यात खरेदी करण्यात आलेले आहेत. संयुक्त शाळा अनुदानातून परसबाग व शालेय गार्डनला पाणी देण्यासाठी समर्सिबल पंप ह्या बोरमध्ये बसवण्यात आलेला आहे आणि पाईपलाईन गार्डनपर्यंत, परसबागेपर्यंत नेण्यात आलेली आहे. अशा प्रकारे गार्डन तयार करण्यात आलेलं आहे आणि पाण्याची बचत व्हावी म्हणून अ, ठिबक सिंचनाचा उपयोग ह्यामध्ये करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनाद्वारे झाडांना पाणी दे देण्यात येते, त्यामुळे पाण्याची बचत होते. हे परसबाग अशा प्रकारे याचा या परसबागेचा उपयोग शालेय खिचडी बनवण्यासाठी अ, केला जातो. त्याच्यातून मिळालेले भाजीपालाचा उपयोग शालेय खिचडीमध्ये केला जातो. प्रकारे माझी शाळा P M Shri Municipal Council Upper Primary Semi English School, Wadsa Juni. धन्यवाद.